जय शिवराय. फिरस्तीमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मी आहे मालवण येथील मेढा गावातील जय गणेश मंदिराजवळ. सदर गणरायाची जी मूर्ती आपण पाहतोय ती पंचधातूपासून बनवण्यात आली आहे आणि या मूर्तीवर सोन्याचे विलोपन करण्यात आले आहे. आपण सभा मंडपातील घुमटांचा आतील बाजूस पाहिल्यास विविध रूपातील गणपतीच्या 8 मूर्त्या बसवलेल्या दिसतात. आपण या सभा मंडपातील अष्टकोनाचा मधोमध उभे राहिल्यास अष्टदिशांनी जणू या मूर्त्या आपल्यालाच पाहत असल्याचा भास तर होतोच, पण एक प्रसन्न मानसिकता आणि ऊर्जा निर्माण होते. समोरच सुवर्ण गणेशाची प्रसन्न मुद्रेतील मूर्ती देखील आपल्यालाच पाहत असल्याची खात्री पटते. असे सांगितले जाते की या अष्टकोनात उभे राहून स्वतःभोवती प्रदक्षिणा घेऊन केलेली प्रार्थना, मनोकामना, संकल्पना पूर्ण होते. काळनिर्णयकार स्वर्गीय ज्योतिर्भास्कर जयवंतराव साळगावकर सांगायचे की भक्तांना त्याचा प्रत्येक क्षेत्रात निरंतर जय मिळवून द्यावा ह्या संकल्पनेतून या मंदिराचे नाव जय गणेश ठेवण्यात आले आहे.